बोलतो। बोला ना? ना? बार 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 या बोला बोला नागे नागे? ने, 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 ना बर बर नाही लवकर वेळ ना लवकर आहे जरा नाही सांगतो तुम्हाला कळला नाही ना माग माग बोललो तो का मी हा हा, हा. नाही कळला म्हणजे नाही ना कळला या आता काय काय नाही कळलं नाही मी सांगितलं होतं महाराजा त्या मध्ये पडायचं नाही अर्ज अर्ज बारा अंगडी बंद करा म्हणलं होतं मी नाही बंद करा कशाला महाराजांना फिरता तुम्ही रतन बाबा महाराजाला घेऊन कशाला फिरता ते महाराज गाडी बसला त्या महाराजा विषय मिटला होता कशाला घेऊन तुम्ही आता अर्ज हे कॅन्सल करा कोणता महाराज आणाय तुम्हाला ते बाबा कशाला घेऊन फिरता तुम्ही घेऊन कशाला फिरता म्हणा फिरता तुम्ही त्या महाराजाला रतन महाराज कसा घेऊन फिरता तुम्ही म्हणजे फिरायचं नाही त्यांना नाही नाही काय जवळ येत नाही का बरं महाराजाच्या जवळ येत नाही असं असं कस हा मी सांगतो बाप्पा साहेब खुजे महाराज जवळ सोयचं नाही काय संबंध आहे महाराजांना तुमचा काय संबंध आहे भांड लावून देता का तुम्ही गावामध्ये इथं अहो तुम्ही असं कसं भांड लावून देता का मला तुमच्या मी तुमच्या पाया पोट फाट्यावर मध्ये पडायचं नाही म्हणून मी तुम्हाला काय सांगितलं मी काय सांगितलं होतं त्या मॅटर मध्ये पडायचं नाही कशाला पड मॅटर मध्ये इथं हानामार तुम्ही कोणत्या मॅटर इथं मी काय मी काय सांगतो माहितीये तुम्हाला मी काय सांगितलं होतं की त्या बाबाच्या मॅटरमध्ये पडायचं नाही त्या मॅटर मध्ये बाप्पा सगळे पहिला महाराजांना काही केलं नाही पन्नास लाख रुपयाला वाट लावली पन्नास कोटीला मग ठीक आहे ना देवस्थान देवस्थान काही खेळ नाही ते महाराज बसवलं तीन वर्ष झालं पहिले दोन महाराज काढून टाकले तिसरा महाराज आहे कशाला म्हणजे पाडायची गरज आहे आणि खोड पण करायचं नाहीत काय कोणतं आणखी खोड पण करत नाहीत माझं मेला काय साइन होतं की येऊन बिलकुल महाराजांना अठरा मध्ये पाडायचं नाही म्हणलं होतं का काय पडलं मला ते तरी सांगा ना तुम्ही कशाला घेऊन फिरता कशाला अर्ज नेऊन दिला त्या महाराज काढून दुसरा महाराज ठेवायचा म्हणून कधी दिला आता दिला एका आठ दहा दिवसा पंधरा दिवसापूर्वी त्याची काय रिसेट आहे का तुमच्यापाशी पाऊस सगळं माझ्या बरं सहित

नाही नाही हे दम समजायचा कमून पण काही महाराजाच्या मध्ये पण तुला पाडायचं नाही तुम्ही सगळं घुक्यात माझ्या मी पडतो आणि तुला तुला खेटायचंय का तुला तुला खेळायचंय का तुला अरे तुला खेटायचंय का तू खेटायला माझ्यासोबत तुझी बरडा वाढ बघ तू एक खेटायला दहा वर्षापूर्वी राज बिखडत होतो यासोबत या थांबल करतात काय हे बाकी नको सांग रे मग बाकी मला बोलला मग काय तुमचं माझं काही वाड बघता बायडावर येतो आता दोन मिनिटात जे बायडवर